तर पुढील कार्यक्रम रक्षाबंधनाचा साजरा करण्यात यावा. एवढं बोलून
संत गाडगेबाबा मतिमंद विद्यालय इथे आमच्या Shivjagruti महाविद्यालयाचे विद्यार्थी आलेले आहेत. प्रथम मी या शाळेचे आभार व्यक्त करतो की दरवर्षी ते आम्हाला या ठिकाणी कार्यक्रम घेण्याची संधी देतात आणि उपस्थित सर्व या शाळेचे कोपरेकर सर अध्यक्ष कार्यक्रमाचे आहेत, सर्व शिक्षक आणि सर्व स्टाफ यांचं मी स्वागत करतो महाविद्यालयाच्या वतीने. खरं तर रक्षाबंधनाला भारतीय परंपरेमध्ये खूप मोठं स्थान आहे. जिथून ही परंपरा सुरू झाली तिथे गुरु शिष्याचं किंवा एक धार्मिक आध्यात्मिक अशा प्रकारचं ते एक नातं होतं आणि पुरोहित घरोघर जायचे, दोरा बांधायचे आणि काही पावली दोन पावली जे काही पैसे मिळतील ते प्राप्त करायचे. तिथून ही परंपरा सुरू झाली. पुढं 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 हळूहळू बहीण भाऊ या नात्यामध्ये ही परंपरा रूढ झाली आणि बहिणींनी त्या निमित्तानं आपल्या भावाकडे जायचं, भावानं बहिणीकडे जायचं. या निमित्तानं भेटीगाठी झाल्या पाहिजेत, हितगुज झालं पाहिजे, हा एक संदर्भ त्याचा आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये त्याला अनेक प्रभावसुद्धा निर्माण झालेले आहेत. नुसती बहिणीनंच भावाला राखी बांधलं पाहिजे असं नाही, बहिणीने बहिणीला सुद्धा, म्हणजे नुसत्या बहीण भावातलंच प्रेम दृढ झालं पाहिजे असं नाही. आज भाऊ भावाचा खून करतोय, भाऊ भावाला द्वेष करतोय, बहीण बहिणीचाही द्वेष करते. म्हणजे प्रत्येकच नातं बहीण भावाचं, भावाभावाचं, बहिणी बहिणीचं सुद्धा दृढ झालं पाहिजे. या अनुषंगानं अलीकडे आता हे बहीण बहिणीला राखी बांधते, भाऊ भावाला बांधतो. त्याच्याही पुढे जाऊन वर्तमान काळामध्ये आता जे दुर्बल आहे, जे अपंग आहे, जे व्यंग आहे, जे अनाथ आहे, त्यांना राखी बांधून त्यांना मायेचा हात देणं, बहिणीच्या नात्यानं असेल किंवा भावाच्या नात्यानं असेल किंवा आईवडिलाच्या नात्यानं असेल, ती सुद्धा एक महत्त्वाची जबाबदारी आज प्रत्येक नागरिकाची झालेली आहे. कारण व्यंगत्व काय असतं, त्यांच्या वेदना काय असतात, हे या शाळेत काम करणाऱ्या शिक्षकाला चांगलं माहीत आहे. आणि व्यंगत्व हे निसर्गानं कोणाच्या वाट्याला घातलं, कधी घातलं, हे आपल्या हातातली गोष्ट नाही. कोणाच्याही वाट्याला हे व्यंगत्व येईल, पण व्यंगत्व आलेल्या
शिवं सुन्दरा सत्यं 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 शिवं सुन्दरा.
शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे.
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 प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा.
चिमण पाखरा.
ज्ञान मंदिरा. सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास.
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 नावने पैल तिरे दया सागरा.
दया सागरा.
ज्ञान मंदिरा. सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
सत्यं शिवं सुंदरा.